Sir, good morning.
Good morning. या या मॅनेजर साहेब, काय म्हणताय?
Good morning. काय म्हणता सर? बस बढिया.
बसा बसा. वा वा.
काय म्हणता, चालली पंधरा ऑगस्टची तयारी?
हो, तयारी चालू आहे आमची आता. पंधरा ऑगस्टला आता उद्या ध्वजारोहण राहील आणि आमचे प्रमुख पाहुणे येणार आहेत.
हो हो,
प्रमुख पाहुण्यांची मग व्यवस्था वगैरे सर्व तयारी.
असं आहे का?
हो.
बघा ना, किती योगायोग, यावेळेस पंधरा ऑगस्टलाच जन्माष्टमी पण आहे यावर्षी.
हो, कृष्ण भगवान यांची जन्माष्टमी आहे.
अं, पण आता कसं झालंय, जन्माष्टमी जशी पूर्वी आपल्या काळी होती, जसं लहानपणी आपल्याला उत्सुकता होती पंधरा पंधरा दिवस अगोदर आपल्याला की जन्माष्टमी आहे, सेलिब्रेशन असणार आहे, दहीहंडी असणार आहे.
हो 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 हो
पण आता या सगळ्या गोष्टी हरवल्या, कुठंच काही दिसत नाही.
हो.
काही हरवलेलं नाही आहे प्रभूजी. हरे कृष्णा.
हरे कृष्णा हरे कृष्णा प्रभूजी.
हरे कृष्णा. या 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 प्रभूजी, हरे कृष्णा.
प्रभूजी, आपल्या धुळ्यामध्ये काहीच हरवलेलं नाही आहे.
बसा बसा.
भगवंत श्रीकृष्ण स्वतः जन्म घेणार आहे पंधरा तारखेला संध्याकाळी रात्री सहा वाजेपासून. तर इस्कॉन मंदिर धुळे इथे आपण खूप मोठी जन्माष्टमी यावर्षीची साजरी करणार आहोत.
ओके
आपण सगळे तिथे आमंत्रित आहात.
ओके ओके प्रभूजी, नक्की.
धन्यवाद प्रभूजी. कुठे अं, पत्ता कुठं सांगितला?
नकाने रोड, साईबाबा मंगल कार्यालयाजवळ इस्कॉन मंदिर धुळे.
ओके प्रभूजी, मी तर जाणार आहे नकाने रोड इस्कॉन टेम्पल या ठिकाणी. आपण सुद्धा आपल्या कुटुंबासोबत नक्की या.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.